आरती श्री विठ्ठलाची. येई ओ विठ्ठले माझे माऊलिये, येई ओ विठ्ठले माझे माऊलिये. निळावरी कर निळावरी कर ठेवणी वाट मी पाहे, हो देवा वाट मी पाहे. आलिया गेलिया हाती धाडी निरोप, आलिया गेलिया हाती धाडी निरोप. पंढरपुरी आहे पंढरपुरी आहे माझा माय बाप, हो माझा माय बाप. येई ओ विठ्ठले माझे माऊलिये, येई ओ विठ्ठले माझे माऊलिये. निळावरी कर ठेवणी वाट मी पाहे, हो देवा वाट मी पाहे. पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला. गरुडावर बैसोनी गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. येई ओ विठ्ठले माझे माऊलिये, येई ओ विठ्ठले माझे माऊलिये. निळावरी कर ठेवणी वाट मी पाहे, ओ देवा वाट मी पाहे. विठोबाचे राजा मा नित्य दीपवाळी, विठोबाचे राजा मा नित्य दीपवाळी. विष्णुदास नामा विष्णुदास नामा जीवे भावे ओवाळी, ओ जीवे भावे ओवाळी. येई ओ विठ्ठले माझे माऊलिये, येई ओ विठ्ठले माझे माऊलिये. निळावरी कर निळावरी कर ठेवणी वाट मी पाहे, हो देवा वाट मी पाहे. असो न स्वभाव आम्हा तुझी आठाया, असो न स्वभाव आम्हा तुझी आठाया. कृपा दृष्टी पाहे कृपा दृष्टी पाहे माझ्या पंढरी राया, माझ्या पंढरी राया. येई ओ विठ्ठले माझे माऊलिये, येई ओ विठ्ठले माझे माऊलिये. निळावरी कर निळावरी कर ठेवणी वाट मी पाहे, हो देवा वाट मी पाहे. अर्थ असा, मी कपाळावर हात ठेवून विठ्ठलाची वाट आतुरतेने पाहत आहे. कोणी येणारे जाणारे आणि दिसणारे त्यांच्याबरोबर निरोप पाठवत आहे. माझा मायबाप पंढरपुरात राहतो. माझी आतुर सुरात मारलेली हाक ऐकून विठुराया येत आहे. पिवळा पितांबर आकाशात झळकत आहे. गरुडावर बसून माझ्याकडे माझा कैवारी येत आहे. विठोबाचे राज्य म्हणजे आम्हाला नित्य दिवाळी आहे. विष्णुदास नामा अशा माझ्या जीवाभावाच्या विठ्ठलाला मी प्रेमाने ओवाळीत आहे. आमच्या मनात विठुराया आहे. पंढरी रायाची आम्हावर कृपादृष्टी राहो. संत विष्णुदास नामा श्रीहरी.